नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज केशर पिस्ता श्रीखंड बनवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता श्रीखंड हे किती घट्टसर अगदी दुकानसारखं श्रीखंड बनलेलं आहे. तर बऱ्याच जणांची तक्रार असते की घरी बनवलेले श्रीखंड हे पातळ होतं आणि त्यात बरीच साखर मिक्स करावी लागते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अजिबात श्रीखंड पातळ झालेलं नाही आहे आणि अगदी क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे श्रीखंडाला आणि खूप कमी साखरेत हे श्रीखंड बनलेलं आहे. अगदी दाटसर असं श्रीखंड बनलं आहे. तर हे मी कोणत्या पद्धतीने बनवलं आहे श्रीखंड, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर या ठिकाणी मी एक चाळणी घेतलेली आहे आणि त्यावर एक पातळ असा कॉटनचा कपडा टाकून घेतला आहे. आता यामध्ये हे जे दही आहे तर ते 4 ते 5 मोठे चमचे मी दही टाकून घेते आणि ह्या दह्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, या कपड्यातून ते गाळून घ्यायचं आहे. तर हा जो कपडा आहे त्याची आता मी एक पुरचुंडी बनवून घेणार आहे आणि हाताने जितकं जास्त जमेल तितका असा हलकासा दाब देऊन ते पाणी सर्व मी काढून घेणार आहे. हे तुम्ही बघू शकता कसं पाणी किती पाणी निघतंय ते दह्यातून. तर या पद्धतीनं सर्व पाणी असं हलक्या हाताने हलका दाब देऊन सगळं पाणी काढून घ्यायचं आहे दह्यातलं आणि हा चक्का आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर जेवढा जास्त चक्का आपला त्यात पाणी राहणार नाही तेवढं आपलं श्रीखंड हे दाटसर होईल, पातळ होणार नाही. आणि हा चक्का आहे ना आपल्याला गाळून घ्यायचा आहे, व्यवस्थित पाणी गाळून घ्यायचं आहे यातलं. त्यासाठी ना मी काय केलं, हा आता ही पुरचुंडी अशी ठेवली चाळणीवर आणि त्याच्यावरती अशी प्लेट ठेवून त्यावर एक जड काहीतरी वस्तू ठेवायची. आता मी हा डब्बा ठेवलेला आहे भरलेला. तर जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तो खलबत्ता यावर ठेवा, जड वस्तू काहीतरी ठेवायची आहे, म्हणजे जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते अशा पद्धतीनं निघून जाईल. आता हे 15 ते 20 मिनटं मी फक्त दाबून ठेवला हा चक्का आणि त्यातलं पाणी आणखी जास्त काढून घेतलं. आता ही पुरचुंडी उघडून बघितल्यावरती चेक करून घ्यायचा आधी की सर्व बाजूने चक्का हा व्यवस्थित ड्राय झालेला आहे का, म्हणजे त्यातलं पाणी सर्व बाजूने निघालेलं आहे का. तर यातलं आहे ना एक साईडचं पाणी निघालं होतं आणि एक साईडचं नव्हतं निघालं, त्यामुळे ना मी हा चक्का पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतला. या पद्धतीनं सर्व चक्का आहे ना परत मिक्स करून घ्यायचा आणि पुन्हा आहे ना मी याची पुरचुंडी बनवून जे पण एक्स्ट्राचं पाणी आहे ते पुन्हा मी गाळून घेणार आहे. हे बघा अजून पाणी निघतंय त्यातून.
बऱ्यापैकी पाणी हे चक्क्यातून मी काढून घेतलंय. तर हाताने जितकं जास्त जमेल तितकं हाताचा दाब देऊनच यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं ना की चक्क्यातलं पाणी निथळण्यासाठी आपण पुरचुंडी बांधून ही तासनतास लटकवून ठेवली जाते. त्यामुळे काय होतं, चक्का हा आंबट होतो आणि त्यात खूप साखर ॲड करावी लागते. पण या पद्धतीनं जर हाताचा दाब देऊनच पाणी काढून घेतलं तर चक्का हा आंबटही होत नाही, त्यामुळे त्यात जास्त साखर ॲड करावी लागत नाही. आणि हे बघू शकता की दह्यातून आपलं हे एवढं पाणी निघालेलं आहे आणि चक्का आपला बनलेला आहे. तर आता या ठिकाणी मी त्यात साखर ॲड करायची आहे. तर ही साखर एकदा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर 4 ते 5 चमचे मी साखर घेतलेली आहे आणि यात 3-4 वेलदोडे हे घातलेले आहे. आता हे दोन्ही बारीक करून घेणार आणि ह्या चक्क्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ह्या गाळणीतून आपल्याला हे दोन्ही वस्तू गाळून घ्यायच्या आहे, म्हणजे हा श्रीखंडाचा बेस आपला तयार होईल. तर व्यवस्थित गाळून घ्यायचं, अगदी 2 मिनिटात हे गाळून होतं. तर तुम्ही बघू शकता चक्का हा आपला गाळून झालेला आहे. आणि आता ह्या श्रीखंडामध्ये मी केशरचं दूध टाकलेलं आहे आणि काही पिस्त्याचे काप टाकले. तर थोडे काप मी गार्निशिंगसाठी ठेवले आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सर्व मिश्रण. तुम्ही बघू शकता किती छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे श्रीखंडाला आणि एकदम दाटसर हे श्रीखंड बनलं आहे. व्यवस्थित फेटून झाल्यानंतर श्रीखंड हे चमच्यावर घेऊन हे बघा किती घट्टसर असं दिसतंय, अजिबात पातळ झालेलं नाहीये श्रीखंड. तर ह्या गुढीपाडव्याला तुम्हीही नक्की या पद्धतीनं श्रीखंड करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.